महाराष्ट्र मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमच्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तुम्ही बघत आहात allroundervinay jadhav हा यूट्यूब चॅनल. तर पुन्हा एकदा स्वागत आहे. तर गाईज, आज आपल्यासोबत आहे श्रीजा. श्रीजा, हॅलो गाईज कर सर्वांना, हाय कर, हाय कर. कसे आहेत विचार? तिकडं विचार, तिकडं कसे आहेत विचार. चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर गाईज, श्रीजा थोडं थोडं बोलण्याचा प्रयत्न करते आहे. आणि तर गाईज, चला मग ब्लॉगला चालू करूया. बघा, टेंगे टेंगे करते का, टेंगे टेंगे का, सो टेंगे टेंगे करते गाईज. ते तो व्हिडिओ माहिती आहे ना, viral झालेला. ओ भाई साहब, माझी श्रीजा. सो गाईज, बघा माझ्यावर किती प्रेम करते श्रीजा. तर चला मग गाईस, ब्लॉगला पूर्ण कंटिन्यू करा तुम्ही. चला तर गाईस, श्रीजा तुमच्याशी काहीतरी बोलण्याचा प्रयत्न करते. श्रीजा, काय बोलतेस? हा श्रीजा, काय बोलतेस ते सांग. श्रीजा, तू खेळणी खेळते का? ओके, काय खेळणी खेळते? Okay okay. Shrija, जेवण बनव लवकर, चल. मला बर्गर दे, मला बर्गर दे पहिला, लवकर बर्गर दे, मला भूक लागली आहे. Thank you. Guys बघा, श्रीजाने कसा मला बर्गर बनवून दिला आहे. सो आता मी खाणार आहे आणि श्रीजा टेस्ट करून सांगतो कसा आहे. हा ठीक आहे. तर गाईस, हा बघा, हा बर्गर आहे आणि आता मी खातो आहे. हो, काय मस्त बर्गर आहे यार. Wow, what a delicious. Wow, cold drink पण गाईस, हे बघा, कोल्ड्रिंक सुद्धा दिली आहे मला श्रीजाने. सो थोडंसं कोल्ड्रिंक सुद्धा पितो. हो वाव, मस्त आहे. तर श्रीजा, अजून काय देते मला? अजून काय देणार आहे? हे काय आहे? ज्यूस थोडी आहे. हे काय आहे? पियायचं आहे काय? पिलं.
तर गाईस, आमचा ब्लॉग आता इथेच आम्ही एंड करतो आहे. छोटासा ब्लॉग श्रीजा बोलली म्हणून मी बनवला, छोटासा स्मॉल ब्लॉग. तर गाईस, चला मग भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Thank you for watching this vlog. Shrija, bye बोल सर्वांना. तिकडे तिकडे सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. <laughs> गुड. तर गाईस, चला मग भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आणि हा बस असंच timepass साठी ब्लॉग बनवलेला. जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.